Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ताईला सहित नमस्कार. तुम्ही हे काय निर्णय घेतलो ते गरिबासाठी हे लय चांगलं केलो. दृष्टी गेलेले ह्यांचं दृष्टी आलं. ते ह्यां- त्यांची मुलगी का अक्षर अक्षरशः त्यां- त्यांच्या हाताला धरून त्यांना चालत होती. त्यां- त्यांना तुम्ही तुमच्यामुळे ह्यांना दृष्टी मिळालं. धन्यवाद.
सेवा करण्यासाठी हे माऊली जात आहेत, तर या माऊलींच्या आमच्याकडून कुठेतरी छोटेखानी त्यांचं आरोग्य तपासणी व्हावी यासाठी आरोग्य शिबिराचं आम्ही नियोजन केलं होतं.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. बातमी आहे शांतिदूत परिवारातर्फे ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले यांचा सामाजिक सेवा क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांच्या हस्ते शांतिदूत सेवा रत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पुणे येथील रिलायन्स कंपनीचे विजय वडदरे यांचा शांतिदूत प्राध्यापक जीवन जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक गजानन गुज्जडवार, शांतिदूत ॲडव्होकेट फरहीन खान पटेल, डॉक्टर मंजुषा चव्हाण, मनीषा मोरे, तिरुमला तिरुपती बालाजी देवस्थानचे मनीष मणिकवार, अमर देशटवार, संतोष मोहिते पाटील, नितीन दुधाटे, विद्याताई जाधव, संस्थापक अध्यक्षा शांतिदूत परिवार व डॉक्टर विठ्ठल जाधव, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या विश्व विशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्व विशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.